मुंबई या ठिकाणी गेलेल्या आपल्या आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी सर्व मावळ्यांना मानाचा जय शिवराय. मावळ्यांनो, आज आपण बीड या ठिकाणाहून गरजेसाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या बीड इथून आपण पाठवणार आहोत. तर यासाठी बीड या ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणी असलेले सूर्या लॉन्स, कॅनॉल रोड, बीड येथून ही मदत आपण मुंबईला पाठवणार आहोत. तर समाज बांधवांना अशी माझी कळकळीची विनंती आहे की आज रोजी अन्नधान्यासाठी व इतर गरजेच्या वस्तू आपण या ठिकाणी पाठवणार आहोत. सर्वांनी या मदत शिधा साहित्य संकलन कक्षामध्ये आपली मदत या ठिकाणी खारीचा वाटा द्यायचा आहे आणि जास्तीत जास्त प्रमाण आपण आपल्या बांधवांचे हात बळकट करण्याचे या ठिकाणी काम करायचं आहे. या मदत कक्षाच्या मार्फत आपण मेडिकल विषय जे साहित्य आहे ते पाठवणार आहोत. त्याचबरोबर सुका शिधा जो आहे तो या ठिकाणी पाठवणार आहोत. जे लागणारे दररोजच्या वापरातील काही वस्तू आहेत, जसं या ठिकाणी आपल्याला काही कपडे असतील, ताडपत्री असेल, हेही आपण त्या ठिकाणी देणार आहोत. आणि हे सगळं या ठिकाणी पॅकिंग स्वरूपात आम्हाला तुम्ही द्यायचं आहे. या ठिकाणची पॅकिंग आपण बॉक्स पॅकिंग करून संबंधित यंत्रणेमार्फत आपण मुंबई या ठिकाणी पोहोचवणार आहोत. मागे आवाहन केल्याप्रमाणे पूर्ण महाराष्ट्रातून भाकरी, चपाती आणि जे काही चटण्या, लोणचं असेल याची या ठिकाणी खूप सारी त्या ठिकाणी साहित्य जमा झाले आहे. तर ते साहित्य न पाठवता आपण आपल्या बांधवांसाठी जे गरजेचं साहित्य आहे, आपल्याला वाशी या ठिकाणचं जे काही सिडको एक्झिबिशन सेंटर आहे त्या ठिकाणून ज्या सूचना येणार आहेत, आदरणीय विनोदजी पोखरकर यांनी ज्या सूचना देतील त्याच वस्तू आपण बीड या ठिकाणी दररोज आव्हानाच्या माध्यमातून पाठवणार आहोत. संकलन कक्षाची वेळ सकाळी 9 ते संध्याकाळी 9 अशी असेल. या वेळेमध्ये ठीक आहे. मग सांगा. जय जोहार मित्रांनो, संघर्ष योद्धा मनोजदा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपण आरक्षणाचा लढा मुंबई या ठिकाणी उभारलेला आहे आणि या लढ्याला आई तुळजाभवानी त्या चरणी मी अशी साकडं घालतो, या लढ्याला यश दे. जय जोहार मित्रांनो, आपल्या मदत कक्षामध्ये आज धनराज मेडिकल एजन्सीज याचे प्रोप्रा बागलानी साहेब यांनी आपल्या तात्काळ रात्री 11:30 वाजले तर 11:30 वाजता लगेच लगेच त्यांनी मदत पोहोच केली आहे. त्याबद्दल धनराज मेडिकल अँड एजन्सीचे हार्दिक आभार.
आपल्या मदतीला या ठिकाणी स्वराज्य युवक गणेश मंडळ पेठबीड या ठिकाणचे गणपती मंडळाचे सदस्य यांनी या ठिकाणी आपल्या मदत कक्षासाठी 11 पाणी बॉक्स या ठिकाणी दिलेले आहेत. तरी या गणेश मंडळाचे हार्दिक आभार.